रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आषाढी वारी विशेष भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी. दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी. दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान निघाले मुक्ताबाई बरोबरी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान निघाले मुक्ताबाई बरोबरी. नाम्या संगे जनाबाई निघाले तुळस घेऊनी डोक्यावरी. नाम्या संगे जनाबाई निघाले तुळस घेऊनी डोक्यावरी. तुळस घेऊनी डोक्यावरी. दिंडी निघाली पंढरी जय जय विठ्ठल हरी. दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी. चोखोबा संगे सखुबाई निघाली वारकऱ्यांच्या बरोबरी. चोखोबा संगे सखुबाई निघाली वारकऱ्यांच्या बरोबरी. कबीर कमल तुकोबा निघाले येऊन पोचले महाद्वारी. कबीर कमल तुकोबा निघाले येऊन पोचले महाद्वारी. येऊन पोचले महाद्वारी. दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी. दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी. दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी. गरुड खांबाला भेट देऊनी भक्त जन गर्जिती ललकारी. गरुड खांबाला भेट देऊनी भक्त जन गर्जिती ललकारी. नेत्र उघडून रूप पाहता पांडुरंग हो विटेवरी. नेत्र उघडून रूप पाहता पांडुरंग हो विटेवरी. पांडुरंग हो विटेवरी. दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी. दिंडी निघाली पंढरीन जय जय विठ्ठल हरी. जय जय विठ्ठल हरी.